आणि त्यानंतर आपल्या तालुक्यातील माननीय सभापती अंकुश भाऊ आणि त्यांच्याबरोबर चार बांधव हे सर्वजण या त्या ठिकाणी अमरण उपोषणासाठी बसले आणि कुठल्याही अन्नाचा कण न घेता 8 दिवस जरांगे पाटलांबरोबर त्या ठिकाणी अमरण उपोषण केलं. त्याच मध्यंतरी काळामध्ये खेड घाटाच्या बायपासच्या लगत त्या ठिकाणी आपण अभूतपूर्व सभा घेतली आणि 5 लाखापेक्षा अधिकचा मराठा बांधव त्या ठिकाणी जमला आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राने दाखवून दिला की पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील लाखोच्या संख्येने मराठा समाज एकत्र येऊ शकतो आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने जर मोलाचा वाटा कोणाचा असेल तर तो आपल्या खेड तालुक्याचा होता. आणि त्यानंतर MIDC बंद असते त्या ठिकाणी देखील सर्व मराठा बांधवांनी मोठ्या पद्धतीने साथ दिली आणि आपण एक दिवस MIDC, मग खेड असेल, ACZ असेल, त्याचप्रमाणे कुरुळी मरकड असेल, त्या ठिकाणची MIDC आपण बंद ठेवली. खरं तर त्यानंतर आपण 30-35 दिवसांचा कीर्तन सोहळा मार्केट या ठिकाणी ठेवला आणि विविध हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांनी त्या ठिकाणी मोफत त्या ठिकाणी सेवा दिली. अनेक टाळकरी, मृदुंगमणी सर्व महामंडळींनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने साथ दिली. आणि त्यानंतर ना आपण 20 तारखेला मुंबईला जाण्यासाठी तयारी करणार आहे. आणि
घेतली. या पलीकडे विनायकराव मेटे असतील, अनेक नेते मराठा आंदोलनामध्ये, किंबहुना आपल्या तालुक्यामध्ये मागच्या 2 महिन्यापूर्वी बर्गे नावाच्या एका युवकाने चिंबळीतल्या आपल्या इथल्याने आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी चिठ्ठी लिहून. असं असंख्य व्यक्तिमत्वांनी आतापर्यंत यासाठी प्राण दिलं. आपल्या तालुक्यामध्ये 2012, 2018, 19ला ज्यावेळेस चाकणला त्या ठिकाणी दंगल झाली, परंतु राजगुरुनगरचं मोठं आंदोलन त्यावेळेस आपण उभं केलं. त्याही वेळेस तुम्ही या भागात देखील मोठ्या स्वरूपामध्ये हजारोंच्या संख्येत मंडळी सर्व उपस्थित होते. पुन्हा एकदा आंदोलन कोरोनाच्या कालखंडानंतर जे थंडावलं होतं त्याला चालना देण्याचं काम खऱ्या अर्थानं मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने मिळालं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांच्या रूपाने आतापर्यंत आपल्या समाजाला कुठला एक नेतृत्व, कुठला एक नेता नव्हता. आणि म्हणून आज अनेक समाज आपण पाहतो, तुम्ही दलित समाज पहा, आदिवासी समाज पहा, अन्य समाज पहा, कोणाची नावं घेण्यापेक्षा प्रत्येक समाज एकजूट असतो. आपल्या राज्याची परिस्थिती सोडा, अन्य राज्यांमध्ये बघा, मारवाडी समाज असू द्या, जैन समाज असू द्या, आपल्या समाजातील कोणी कर्जबाजारी झाला, कोणाला व्यवसायात अडचण आली, प्रत्येकाला वर आणण्यासाठी समाज एकजूट होऊन वेगवेगळ्या उपाययोजना आखतो, त्याच्यावरती मदत करतो किंवा समाजाच्या प्रत्येकाला पुढे घेऊन जातो.
पण इंग्रजांनी तोडो फोडून राज्य करा ही वृत्ती आणल्यापासून आपला समाज विभागला गेला आणि आपण वेगवेगळ्या पक्षात, वेगवेगळ्या गटात तटात, गावात, इकडं तिकडं, भावकी पावकीत आपण वाटले गेलो आणि आपली एकी राहिली नाही आणि आपला फायदा आपल्याला कधीच कळला. कुठेतरी आज आपल्याला मनोज जरांगेंच्या रूपानं राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून काम करणारा निस्वार्थी एक सर्वसामान्य घरातला माणूस आपल्याला भेटला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली एवढ्या मोठ्या प्रमाणावरचं आंदोलन उभं राहिलं. शंकरराव असेल, आम्ही असेल, मनोज शेठ असेल, दिनेश भाऊ असेल, अनेक मंडळी गेल्या अनेक वर्षापासून, आम्ही 13-14 वर्षापासून आज मराठा आंदोलनामध्ये राज्यभर काम करतो. हे सर्व करत असताना मागच्या कालखंडामध्ये आपण पुन्हा साखळी उपोषणाच्या माध्यमातून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जवळपास 3 महिने राजगुरुनगरला साखळी उपोषण केलं. मध्यंतरी त्यांच्यासोबत 8 दिवस मी स्वतः, माझ्यासोबत 3 सहकारी अजून आम्ही 8 दिवस आमरण उपोषण केलं. 9-9, 10-10 किलो तब्येत त्या काळात उतरली, परंतु 100% कुठल्याही अन्नाचं कण न खाता त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं. त्यांनी आमरण उपोषण स्थगित केलं, त्यांचा मान ठेवून आपणही आमरण उपोषण स्थगित केलं. पुढे साखळी चालू ठेवल्यानंतर 35 दिवसाचा कीर्तनाचा सप्ताह त्या साखळी उपोषणाच्या व्यासपीठावर केला. सर्व करण्यापाठीमागचा उद्देश एकच होता. मागच्या साखळी उपोषणामध्ये तालुक्यातील 123 गावं आपली त्यामध्ये सहभागी झाली आणि तुमचंही गाव त्यामध्ये सहभागी होतं. मला वाटतं जवळ की तुम्ही दोन्ही करायचं असेल आमच्या मंडळीच्या संपर्कात राहा. तुमचे दाखले निशुल्क पद्धतीने कोणत्याही अधिकाऱ्याला नवा रुपया न देता आपण त्या ठिकाणी दाखले काढून देऊ. कोणाच्या फायली प्रलंबित असतील, अजून दाखले मिळाले नसतील, आम्हाला सांगा, त्या तहसीलदार पाटलाकडून सह्या घेऊन दाखले आपण प्राप्त करून देऊ. पण बारीक विचार करा, जे आपण पुरावे शोधतोय ते 1950च्या आधीचे शोधतोय. म्हणजे पुरावा मिळताना आपल्या आजोबा पंजोबा खापर पंजोबांचा पुरावा मिळतोय. एका व्यक्तीचा पुरावा एका कुटुंबातला मिळाला, त्या व्यक्तीच्या आधारे किमान 20-30 लोक त्या कुटुंबातली कुणबी होतात. आज आपल्या तालुक्यात 30,000 नोंदी सापडल्या. तुम्ही 30,000ला गुणिले 20 पकडले तर जवळपास 6 लाख लोक या तालुक्यातली आता ओबीसी समाजात समाविष्ट होतील, कुणबी होतील. त्या पदावरती काम करत असताना देखील राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून राजकारणात आरक्षणाचा काय परिणाम होईल, त्याचे काय तोटे फायदे भोगावे लागतील, हे सर्व विचार बाजूला ठेवून समाजासाठी झटतो. त्यावेळेस तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण किमान आपापल्या गावात त्याच्यासाठी योगदान दिलं पाहिजे. म्हणून आम्ही 3 महिन्यानंतर असं ठरवलं की आता उरलेले 20-25 दिवस आपण गावोगावी ही जबाबदारी वाटून देऊ.
एक गोष्ट खूप महत्वाची आहे की आज आपल्या मराठा समाजाचा मुख्यमंत्री असताना त्यांच्याच मंत्रिमंडळातले छगन भुजबळ यांच्यासारखे मंत्री आज मराठा समाजावरती आगपाखड करत आहेत. खरं पाहिलं तर मराठा समाज हा या महाराष्ट्र राज्यातला सगळ्यात मोठा बहुसंख्य समाज आहे आणि आपण ठरवलं की आपल्या मराठा समाजाचा मुख्यमंत्री अंकुश भाऊ होऊ शकतो. आणि खरं पाहिलं तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आपण आपल्या तालुक्यामध्ये आपल्या समाजाचा आमदार जो आपल्या मराठा समाजासाठी त्या ठिकाणी तुमच्यासारखा माणूस जो विधानसभेमध्ये आणि आपल्या तालुक्यामध्येच नाही तर विधानसभेमध्ये सुद्धा आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करेल अशा माणसासाठी आपण जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये उभं राहिलं पाहिजे. यानंतर मी आपल्या गावचे भूषण आदरणीय राम महाराज रोडे यांना विनंती.
करतो की या सभेचा या ठिकाणी समारोप आणि आभार प्रदर्शन आपण करावं.
सतवारी बाबा महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये आज मराठा मोर्चाच्या साखळी उपोषणाच्या निमित्तानं तालुका समन्वयक समितीनं आज 3 तारीख आपल्या गावची निवड केली होती. त्या दृष्टीनं गावातील तरुण वर्ग, सामाजिक कार्यकर्ते, भजनी मंडळ, सगळ्या मंडळींनी तुमच्या हाकेला ओ दिलेली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही येईपर्यंत आम्ही साखळी उपोषण करत असताना हा जो भजनाचा कार्यक्रम केला, त्यानंतर मी तुम्हाला तुम्ही आत्ता त्याचं नियोजन केलं सभापती साहेब की बाबा या आरक्षणाची आपल्याला का गरज आहे, आरक्षण मिळणं का आवश्यक आहे. आता आपली पिढी गेली, येणाऱ्या मुलांना मगाशी मला वाटतं कोणतरी म्हणलं होतं की आपल्या समाजाची एक व्यक्ती आहे, मला वाटतं की स्नानच म्हणलं होतं, त्याला 82% मार्क आहे आणि दुसऱ्या एका समाजाची व्यक्ती आहे, त्याला 100% मार्क आहे. ज्या पदासाठी ते दोघेही गेले होते, 82% मार्क मिळून सुद्धा त्या माणसाला आपल्या समाजातल्या त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी चान्स मिळाला नाही आणि दुसऱ्या समाजातल्या विद्यार्थ्याला 100% मार्क पडली तरी त्याला चान्स मिळतो. ही जी तफावत आहे, ही तफावत आरक्षणानं दूर होणार आहे. आरक्षणाचे राजकीय फायदे आहेत, सामाजिक फायदे आहेत, आर्थिक फायदे आहेत. या सगळ्या फायद्यांचा उल्लेख सभापती साहेबांनी आपल्याला समजून सांगितलेला आहे. सभापती साहेब, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत तुमच्या आपल्या तालुक्यातील समन्वयक समितीनं जे जे काय आम्हाला म्हणजे हाक मारली का बाबा साखळी उपोषण करायचे, कीर्तनाचा कार्यक्रम करायचा आहे, उपोषणाला बसायचे, त्या त्यावेळेला आमच्या गावातील तरुणांना, सामाजिक कार्यकर्त्यांनी कमी अधिक प्रमाणामध्ये तुमच्या हाकेला ओ दिलेली आहे.
महाराज की जय! जय जिजाऊ, जय जिजाऊ, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा,
जय शिवाजी, जय शिवाजी. जय. लाख मराठा,
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही,
नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.